Beed Citizen live update.
Patoda तालुक्यातील श्री क्षेत्र गहिनीनाथ गड येथे वैराग्यमूर्ती संत श्रेष्ठ श्री वामनभाऊ यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आयोजित महापूजेस राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे हे प्रतिवर्षाप्रमाणे उपस्थित राहिले. यावेळी आपल्या बीड जिल्ह्यातील सामाजिक ऐक्य व जातीय सलोखा कायम अबाधित राहावा अशी प्रार्थना धनंजय मुंडे यांनी श्री गहिनीनाथ महाराज व संत वामनभाऊ यांच्या चरणी केली असल्याचं धनंजय मुंडे म्हणाले. श्री क्षेत्र गहिनीनाथ गड येथे आज संत वामनभाऊ यांचा 49वा पुण्यतिथी सोहळा साजरा केला जात आहे. मागील साधारण 20 ते 25 वर्षांपासून पुण्यतिथीच्या दिवशीच्या महापूजेचा मान धनंजय मुंडे यांना आहे. दरवर्षीच्या परंपरेप्रमाणे याही वर्षी धनंजय मुंडे हे पुण्यतिथीच्या आदल्या दिवशी रात्रीच गहिनीनाथ गड या ठिकाणी दाखल झाले. पहाटेच्या विशेष महापूजेनंतर धनंजय मुंडे यांनी माध्यमांशी संवाद साधताना श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाची ऊर्जा मला गोरगरिबांची सेवा करण्याचं बळ देते, असंही धनंजय मुंडे म्हणाले. दरम्यान संत वामनभाऊ यांच्या समाधीची महापूजा संपन्न झाल्यानंतर श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाचे महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांनी वारकरी संप्रदायाची ओळख असलेल्या मानाचा फेटा धनंजय मुंडे यांना बांधलाय. तर गडाचे महंत म्हणून धनंजय मुंडे यांनी विठ्ठल महाराज शास्त्री यांनाही तसाच फेटा स्वतःच्या हाताने बांधला. यावेळी संत वामनभाऊ यांच्या नावाचा जयघोष असंख्य भाविकांच्या उपस्थितीत करण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.